पृथ्वीवर किती पाणी आहे, कोणत्या प्रमाणात आपण पाहणार आहोत चमचे आणि ड्रॉपरच्या रूपामध्ये. जलावरण म्हणजे काय? पृथ्वीवर ज्या ज्या स्वरूपामध्ये पाणी आहे, बरोबर, पृथ्वीवर ज्या ज्या स्वरूपात पाणी आहे ते आपण त्याची काय करणार आहोत, प्रमाण पाहणार आहोत, बरोबर. तर पृथ्वीवर एवढं पाणी जर असेल भरून तर त्यातलं आपल्याला 12 चमचे पाणी हे पिण्यायोग्य. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 12 चमचे पाणी हे किती आहे? पिण्यायोग्य पाणी आहे. तर त्यातलं आणि हे उरलेलं पाणी महासागरात आहे खाऱ्या रूपामध्ये, जे आपण पाणी पिऊ शकत नाही, वापरू शकत नाही. तर बघा, हे झालं महासागरातलं पाणी आणि 12 चमचे आपण पिण्यायोग्य काढलं. त्यातलं पण हिमनग म्हणजे बर्फाच्या रूपामध्ये 9 चमचे पाणी आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 चमचे पाणी आपण बर्फाच्या रूपामध्ये जे आपण वापरू शकत नाही. राहिलं किती पाणी ह्याच्यामध्ये? 3 चमचे पाणी राहिलंय की नाही? मग 3 चमच्यामधलं पण जमिनीच्या खाली भूजल स्वरूपामध्ये 2 चमचे पाणी, 1 आणि 2 चमचे पाणी हे आपल्याला भूजल स्वरूपात जमिनीच्या खाली आहे, जे आपण विहिरी आणि बोर, कूपनलिका तयार करून काय करतो आपण, ते पाणी उपसून वापरतो. मग तळ्यामध्ये किती पाणी आहे त्यातलं? फक्त अर्धा चमचा पाणी आहे, बरोबर? आलं लक्षात? मग नदीत किती पाणी आहे? फक्त एका ड्रॉपरने एक थेंब पाणी हे कशात आहे? नदीमध्ये आहे. लक्षात आलं तुम्हाला पाण्याची विभागणी कशी आहे? जे जलावरण आहे, पृथ्वीवर जे पाणी आहे ते इतकं पाणी काय आहे? पृथ्वीवर एवढं पाणी होतं, त्यातलं 12 चमचे पाणी आपण पिण्यायोग्य काढलं आणि उरलेलं पाणी हे खारं महासागरामध्ये आहे. त्यातलंच आपण काय केलं, बर्फाच्या रूपामध्ये 9 चमचे पाणी 12 पैकी, त्यातलंच काय आपण केलं, भूजल स्वरूपामध्ये 2 चमचे पाणी आणि अर्धा चमचा पाणी हे फक्त तळ्यात आहे, बरोबर की नाही? आणि एक थेंबच पाणी काय आहे, नदीमध्ये आहे. तर आपल्या जवळ शहागडला कुठली गोदावरी नदी आहे. आपण नदी किती स्वच्छ ठेवायला हवी की नाही? कारण अर्धा पाण्याचं प्रमाण तुम्हाला लक्षात आलं, पृथ्वीवरमध्ये नदीमध्ये एकच थेंब पाणी आहे, तळ्यामध्ये किती आहे, अर्धा चमचा पाणी आहे आणि भूजल जमिनीच्या जे खाली पाणी आहे ते 2 चमचे आहे आणि जे आपण पाणी वापरू शकत नाही ते 9 चमचे आहे. हे तुम्हाला प्रमाण लक्षात आलं पाण्याचं? तर आपण पाण्याची काळजी काय केलं, पाण्याचे जे साठे आहेत ते स्वच्छ ठेवले पाहिजेत. लक्षात आलं का? बरोबर? हे लक्षात आलं पाण्याची विभागणी तुम्हाला? चला तर मला सांगा, पाणी कोणकोणत्या स्वरूपात आहे? वाचा बघू. हे महासागर, नंतर हे कशात आहे? हिमनग, हे कशात आहे? भूजल आणि तळे आणि नदी, नदीच्या स्वरूपामध्ये पाणी आहे. चला बघूया.
बघा, पाण्याची विभागणी कोणत्या कोणत्या स्वरूपामध्ये आहे? महासागर, बोला महासागर.
महासागर.
नंतर आहे हिमनग.
हिमनग.
नंतर हे आहे भूजल.
भूजल.
तळे.
तळे.
आणि नदी.
नदी.
दिसत ना? बघू.
सगळे नाव दिसले.